किती वेळ?
स- साडेतीन ते पावणे चार तास लागतील.
किती वाजता बसलाय तुम्ही?
हा.
बसला किती वाजता?
हा.
बसला किती वाजता?
मी बसलोय जवळ सव्वा तीनला, तीन वीसला, तीन नऊ, तीन दहाला. हा.
बारामतीत पोहोचायला साडेचार तास लागते.
हो हो हो.
वीस जानेवारी दोन हजार पंचवीस. बारामतीच्या नॉनस्टॉप सेवेला सगळ्यात जास्त गती दिली आणि तिला वैभव आणलं ते शिवशाही बसनं. पण आज हीच शिवशाही बस सगळ्यांच्या गैरसोयीचा प्रमुख मुद्दा बनला आहे. बैलगाडीसुद्धा जास्त वेगाने धावते, इतक्या वेगानं तर शिवशाहीची बस धावत होती. बारामती पुणे हा रस्ता इतका उत्तम झालेला असताना देखील दोन तासात हे अंतर पार करण्याच्या ऐवजी आता शिवशाहीला हेच अंतर पार करायला लागतात चार ते सव्वा चार तास.
किती स्पीड आहे?
आज सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत दोन तीन बसचा अंदाज घेतल्यानंतरची ही अनुभवाचे बोल आहेत. प्रवाशांनी जे सांगितलं ते सगळ्यांचंच म्हणणं आहे. एकतर या बसची व्यवस्था व्यवस्थित नाही, स्वच्छता नसल्यामुळं एसीतून येणारा वास हा प्रवाशांना त्रासदायक ठरतो आहे आणि दुसरीकडं या बसेस व्यवस्थितरित्या धावत नसल्यामुळं ज्या प्रवाशांची मानसिकता वेळेत पोचण्याची असते त्यांना मात्र गैरसोयीचा सामना करावा लागतोय. बारामतीची शिवशाही आता डबघाईला आली आहे, त्यामुळे याबाबत वेळीच योग्य तो निर्णय घ्यावा अशी मागणी प्रवाशांची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट व्यवस्थापनाच्या दृष्टीनं आहे की प्रवासी असं म्हणतात की शिवशाहीचं तिकीट दोनशे तीस रुपये आहे, त्याचा उत्पन्नाचा गल्ला जास्तीत जास्त यावा म्हणून साध्या आणि निवाराम बस सोडल्या जात नाही. मात्र जर शिवशाही बस असेल तर ती योग्य आणि सुस्थित असावी, ती चांगली असावी आणि काळानुसार असलेल्या प्र वेगानुसार धावावी, एवढंच प्रवाशांचं म्हणणं आहे. खरं तर अत्यंत शांतपणे प्रवास किंवा सुरक्षित प्रवास हाच सगळ्यात चांगला असं म्हटलं जातं, परंतु हे अंतर जर दोन सव्वा दोन तासाचं असेल आणि ते पूर्वी मागच्या वर्षापर्यंत दोन सव्वा दोन तासात पूर्ण होत असेल तर आत्ताच नेमका काय फरक पडला, हे अंतर तीन साडेतीन चार तासावर पोचू लागले आहे. सकाळी अकरा वाजता निघालेली बस दुपारी तीन वाजता पुण्यात पोचते.